नमस्कार आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले खूप खूप स्वागत आहे बातमी आहे महत्वाची तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका प्रलंबित मागण्याचा विनाविलंब बैठक घेऊन प्रश्न सोडविण्यात महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती समिती प्रतिमानिनी मुख्यमंत्री विषयी अंगणवाडी कर्मचारी यांच्या प्रलंबित मागण्याच्या विलंब बैठक घेऊन प्रश्न सोडविण्यात यावे अन्यथा राज्याचे पावसाळी अधिवेशनात दुसऱ्या दिवसापासून विधानभवन जिल्हा परिषद अंगणवाडी कर्मचारी यांचे तीव्र निषेध संदर्भ दिनांक एकवीस पाच दोन हजार चोवीस रोजी कृती समिती निवेदन आम्ही महाराष्ट्र राज्य अंगणवाडी कर्मचारी कृती खालीप्रमाणे विनंती करीत आहोत अंगणवाडी कर्मचारी मानधन वाढ दरमहा वर्षाची उन्हाळी सुट्टीने थकीत मानधन ग्रॅज्युएटी व प्रश्नशालबित आहे निवडणुकीच्या आव्हानामुळे या प्रश्नाची नाव होऊ शकली नाही म्हणून आता युद्ध पातळी या प्रश्नांची चर्चा होऊन निर्णय होण्याची आवश्यकता आहे म्हणून आम्ही आपल्या विनंती करीतो की आचारसंहिता संपल्यावर तातडीनं कृती समितीने चर्चा करून वरील प्रश्न सोडवावे अशी आम्ही विनंती आहे